न्यू होरायझन स्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, इतिहास, गड किल्ले संवर्धन टिकवण्यासाठी तसेच कला आणि विज्ञान शाखेत प्रोत्साहन मिळण्यासाठी महाराष्ट्राची लोककला कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अतिशय नेत्रदीप कलेचे सादरीकरण विद्यार्थ्यांतर्फे करण्यात आले होते. तसेच विद्यार्थ्यांना व्यवहारज्ञान देण्यासाठी फुल स्टॉल, भाजी फळे मार्केट यांच्यासह विविध स्टॉल देखील विद्यार्थ्यांनी आयोजित केले होते. विद्यार्थ्यांच्या कलेला प्रोत्साहन देण्यासाठी पालकांनी देखील मोठ्या संख्येने गर्दी केली होती. या कार्यक्रमास विद्याप्रसार मंडळाचे अध्यक्ष सतीश घळी, उपाध्यक्ष अरविंद अण्णा कित्तूरकर, सचिव भोसकी सर, सहसचिव गजेंद्र बंदी, संचालक विकास अण्णा पाटील, संचालक किशोर हंजी यांच्यासह प्रिन्सिपल सौ सुनीता पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांनी तोंड भरून विद्यार्थ्यांचे व त्यांच्या शिक्षकांचे कौतुक केले. तसेच असे उपक्रम हर एक शाळेत राबवावे असे देखील आवाहन करण्यात आले. या सुंदर कार्यक्रमाचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
भाजी घ्या, भाजी घ्या, तुमच्या आवडीची भाजी, भाजी घ्या, भाजी घ्या, भाजी.
उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख आहे स्वामी, कष्टामध्ये.
नमस्कार, सध्या आपण गडहिंग्लज येथील न्यू होरायझन हायस्कूल येथे, न्यू होरायझन स्कूल येथे महाराष्ट्राची लोककला याच्या अनुषंगाने आज विविध स्टॉलचे तसेच महाराष्ट्राची संस्कृती जपण्यासाठी विद्यार्थ्यांनी गड, किल्ले, महाराष्ट्राचे मंदिरे, ह्या व्यतिरिक्त सायन्सचे प्रोजेक्ट असे विविध स्टॉल इथे आपणास पाहायला मिळालेले आहेत. हे स्टॉल पाहण्यासाठी नगरीतील आणि तालुक्यातील मान्यवरांची उपस्थिती लागली आहेत. आपल्यासोबत स्वतः डॉक्टर घाळी सर आहेत. घाळी सर, काय सांगाल? सगळ्या स्टॉलला तुम्ही आज भेट दिलेली आहे. विद्यार्थ्यांच्या कलेबाबत काय सांगाल एकंदरीत?
CBSE new horizon school, आदरणीय आमच्या HM Sunita Patil madam यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची संस्कृती आणि संस्कार आणि स्टेम फॉर विकसित आणि आत्मनिर्भर भारत या याच्याखाली मुलांच्याकडून विविध स्टॉल्स, मुलांना जे देशामध्ये आज संस्कार आणि संस्कृती आहे ते मुलांच्या हातून चित्रकला असेल, व्हेजिटेबल असेल, ग्रीन एनर्जी असेल, अशा विविध माध्यमातून पर्यावरणाविषयी मुलांच्यामध्ये एक जागरूकता आली पाहिजे. आणि या माझ्या पाठीमागच्या बाजूला बाजार मांडलेला आहे, म्हणजे व्यवहार ज्ञानसुद्धा मुलांना जे आता शैक्षणिक धोरण नवीन आलेलं आहे NEP 2020, या माध्यमातून मुलांना व्यवहार ज्ञानसुद्धा चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिकल पॉईंट ऑफ व्ह्यू, जे क्लासमध्ये टीचिंग आहे त्याच्यापेक्षा प्रॅक्टिकल ओरिएंटेशन ज्या मुलांच्यामध्ये व्यवहार ज्ञान हे आलं पाहिजे, हे या ठिकाणी केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला संस्कृती महाराष्ट्राची टिकली पाहिजे या दृष्टिकोनातून गड किल्ले हे मुलांना त्याच्याबद्दल एक जागरूकता, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू, छत्रपती शाहू महाराज यांच्याबद्दल मुलांना एक इतिहास काय आहे आपला हे सुद्धा कळणं हे स्वतः मुलांनी तयार केलेलं आहे. आणि याचं सर्व श्रेय आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका आणि सर्व स्टाफ यांनी एकत्र येऊन हे आज पालकांना आपल्या पाल्यांनी काय केलेलं आहे हे दाखवण्यासाठी, त्याचबरोबर बाजार जो केलेला आहे या ठिकाणी विविध खाण्याचे स्टॉल्स आहेत आणि आज या दृष्टिकोनातून आज एक आमच्या पालकांना विद्यार्थ्यांमार्फत ही आज इथं भेट देण्याची ही एक मोठी पर्वणी दिलेली आहे.
धन्यवाद सर. मॅम नमस्ते, काय सांगाल? सगळ्या विद्यार्थ्यांनी एक सुंदर असं आयोजन केलेलं आहे आणि मागील अनेक किती वर्षापासून हे तुम्ही आयोजन करत आहात?
अगदी शाळेच्या सुरुवातपासून आम्ही ह्या सुरू आहे आणि मुलांच्यामध्ये सगळ्या गोष्टींचे जे काही व्हॅल्यू असतील किंवा काही तत्वे असतील ते सगळे कळावे म्हणून हे सगळे सुरुवात आहे. खूप वर्षांपासून ही परंपरा म्हणून आपण जोपासत आहोत, जेणेकरून पालक, पाल्य, शिक्षक सगळेही एकाच मैदानावर एकाच ठिकाणी एकत्रित यावे आणि एकमेकांना समजून घेऊन मुलांना आपण कसे मोठे करत आहोत, कसे समजून घेत आहोत ह्या गोष्टींची लक्षात जाणीव करून देत आहोत.
तुमच्या टीचिंग स्टाफचा देखील याच्यात बहुमूल्य सहकार्य आहे. काय सांगाल तुमच्या टीचिंग स्टाफबाबत?
हा जो टीम वर्क आहे आमचा, हे जे काही काम दिसतंय आपल्याला, ते फक्त आणि फक्त आमच्या टीम वर्कनं झालेलं आहे. त्याशिवाय हे काही शक्य नव्हतं. जे काही असेल, टीचिंग असू देत, नॉन टीचिंग असू दे, ड्रायव्हर्स असू दे, अगदी प्रत्येकानं आपल्या आपल्या मोलाप्रमाणे किंवा आपल्या कॅपॅसिटीप्रमाणे तिथे आपलं काम दिलेलं आहे.
धन्यवाद. तर मगाशी आपण जे पाहिले, गड किल्ले असून दे या मंदिर असून दे, ज्या विद्यार्थ्यांच्या ह्या सर्व यशामागे ज्यांचा मेन पाठीराखे आहेत ते आपले स्वप्नील सर आपल्यासोबत आहेत. स्वप्नील सर, मागील किती दिवसापासून तुम्ही हे सर्वामध्ये प्रयत्न करत आहे आणि हे सगळं तुम्ही कुणाकोणाचे सहकार्य लाभलेलं आहे?
सर्वप्रथम मी KL न्यूजच्या आपल्या सर्व यांना मी प्रथमतः नमस्कार करतो आणि आम्ही I think महिनाभर, या महिना ते दीड महिना झाला या कामामध्ये आम्ही गुंतलेलो आहोत. आमचा उद्देश या थीम मागे, म्हणजे महाराष्ट्राची लोकधारा ही जी आमची थीम आहे, त्याच्यामागे आमचा उद्देश असा होता की पालकांनी बाहेर आपल्या देशभरात जेवढ्या जागा आहेत, फिरण्याच्या जागा आहेत, सांस्कृतिक वारसा आहे तो देशाचा वेगळा, पण कसं आहे, आपल्या महाराष्ट्रात देखील खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या बऱ्याचशा लोकांपासून काय झालेलं आहे तर अलिप्त आहेत. मग ज्या लोकांना आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या देवदेवतांना बघता येत नाही किंवा बाहेर जाता येत नाही, गरीब असून दे किंवा मध्यम असून दे किंवा श्रीमंत वर्ग असू दे, तर आमचा उद्देश हाच आहे की ह्या सर्व लोकांनी आमच्या शाळेमध्ये इथे येऊन तो काय करावा तर तो प्रसंग इथे पाहावा आणि त्याची मजा किंवा ते दर्शन घेऊन, भले ते अष्टविनायक असतील, साडेतीन शक्तिपीठ असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अजून देवी देवतांचे प्रेक्षणीय स्थळ असतील, हे त्यांनी इथंच एकाच ठिकाणी येऊन बघावेत आणि आमच्या ह्या सर्व विद्यार्थ्यांच्या कलेला त्यांनी काय द्यावी तर दाद द्यावी. आणि माझं एवढंच त्या पालकांकडे मागणं आहे किंवा आमचे जे तुमचे KL न्यूजचे हे असेल त्यांच्याकडे मी तेवढीच आशा व्यक्त करतो की त्यांनी याला दाद द्यावी.
धन्यवाद.